इचलकरंजी पंचगंगा नदी पाणी पातळीत वाढ, जुना पूल वाहतुकीसाठी पाचव्यांदा बंद. इचलकरंजी शहर परिसरात तसेच धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे पंचगंगा नदीच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. गेल्या चोवीस तासात तब्बल पाच फुटांनी पाण्याची पातळी वाढली आहे. सोमवारी सायंकाळी पाण्याची पातळी पंचावन्न फुटावर गेली होती. पाणी जुन्या पुलाला घासू लागल्याने जुना पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. यंदाच्या पावसाळ्यामध्ये तब्बल पाचव्यांदा जुना पूल वाहतुकीसाठी बंद करावा लागला. गेल्या काही दिवसापूर्वी विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा जोरदार हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील राधानगरी धरण भरून धरणाची सर्व स्वयंचलित दरवाजे सुरू झाली आहेत. तसेच वारणा धरणाग सुरू आहे. इचलकरंजी शहर परिसरातही पावसाने जोरदार हजेरी लावल्याने पंचगंगा नदीच्या पातळीत सातत्याने वाढ होत चालली आहे. दरम्यान आणखी काही दिवस पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरू लागले आहे. रविवारी सायंकाळपासून सोमवार सायंकाळपर्यंत पाच फुटाने वाढ झाली आहे. पुराचे पाणी आता नदीपात्राबाहेर पसरू लागले आहे. तर आज मंगळवार एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता पाणी पातळीत तीन फुटांची वाढ होऊन ती अठ्ठावन्न पूर्णांक तीन फुटांपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे महानगरपालिकेची आपत्कालीन यंत्रणा सज्ज झाली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.